आज आपण झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने paneer Biryani कशी बनवायची ते बघणार आहोत. बिर्याणी बनवायला अगदी सोपी आणि तितकीच चवीला अप्रतिम लागते. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बिर्याणी बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला बासमती तांदूळ. तर इथे मी 2.5 कप बासमती तांदूळ घेतलेत आणि हे स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळेस धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे भिजण्यासाठी ठेवून देऊया साधारण अर्धा तासासाठी. आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर एका बाउलमध्ये मी दही घेतले, साधारण 3 ते 4 चमचे. अगदी घट्ट दही वापरायचं. घरीच बनवलेलं दही असेल तरी ते सुद्धा वापरू शकता. आता या दहीमध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर त्यासाठी 2 चमचे लाल तिखट पावडर, नंतर पाव चमचा हळद आणि 2 चमचा बिर्याणी मसाला. ते तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. आणि नंतर चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी टाकले, त्यामुळे छान टेस्ट येते. आता हे मसाले सगळे दहीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दहीमध्ये मी टाकलेले आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि यामध्ये मी साधारण 200 ग्रॅम पनीर वापरलेलं आहे. तर पनीरचे असे पीस करून घेतलेत आणि हे आता दहीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स झाल्यानंतर हे फ्रीजमध्ये साधारण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे छान मॅरिनेट होतं पनीर. आता हे मी ठेवून देते. बिर्याणीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण जो तळलेला कांदा वापरतो तर त्याची तयारी करून घेऊया. इथे मी 2 कांदे घेतलेत आणि असे उभे पातळ चिरून घ्यायचे आणि ते नंतर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी हे आता दोन्ही कांदे चिरून घेते आणि हे झालेले आहेत आता तयार. आता हाताने हे कांदे थोडेसे मोकळे करून घ्यायचे. साईडला मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल एकदम कडकडीत असं तापून घ्यायचं. नंतर यामध्ये आपल्याला हा कांदा सगळा फ्राय करून घ्यायचा आहे. हलका तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा अगदी छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. खूप जास्त काळपट होईपर्यंत आपण हा कांदा तळून घेणार नाही आहोत, नाहीतर त्याची टेस्ट थोडीशी कडू येते. तर आपण हा अगदी तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडा जास्त ठेवायचा. आणि आता बघू शकता हे होत आलेलं आहे. तर थोडा अजून आपण हे फ्राय करून घेणार आहोत.
तर बघू शकता छान कलर आलेला आहे. आता हा मी कांदा सगळा एका प्लेटमध्ये काढून घेते. यापेक्षा जास्त काळपट करायचं नाही, अशा रंगावरतीच तळून घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे. आणि आता गॅसवरती एका जाड तळाच्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे तापण्यासाठी आणि त्यामध्येच मी आता खडे मसाले टाकलेले आहेत. तर त्यामध्ये लवंग आहे, काली मिरी, दालचिनीचा एक तुकडा आणि 2 तेजपत्ते. आता त्यामध्येच आपण मीठ टाकून घेणार आहोत. साधारण मोठा 1.5 चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल. आता या पाण्याला छान अशी उकळी आली की मग आपण धुवून घेतलेले जे बासमती तांदूळ आहेत तर ते यामध्ये आपण टाकून घेऊ. तांदूळ असे पाण्यामध्ये भिजवून घेतले की ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात शिजतात आणि शिजल्यानंतर भातसुद्धा अगदी मोकळा मोकळा होतो. तर अर्धा तास आधी तांदूळ असे भिजत ठेवायचे पाण्यामध्ये आणि मग ते वापरायचे. तर हे सगळे तांदूळ मी आता पाण्यामध्ये टाकून घेते आणि छान उकळी आली की मग आपण चेक करू. आता छान उकळी आले आणि चेक करून बघूया. तर असं बोटावरती घेऊन प्रेस करून बघायचं, थोडंसं मऊ वाटलं तर लगेचच गॅस बंद करायचा. खूप जास्त मऊ होईपर्यंत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा नाही आहे, त्याच्या अलीकडेच गॅस बंद करायचा. आणि आता मी यावरती झाकण देऊन यामधलं सगळं पाणी काढून घेते आणि नंतर एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये लगेचच हा भात असा मोकळा करून ठेवायचा, जेणेकरून तो जास्त मऊ पडणार नाही. आता एका जाड तळाच्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मी साधारण 3 ते 4 चमचे तेल वापरलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा एवढं घी वापरलं आहे. तर तुम्ही नुसतं घी वापरणार असाल तरी चालेल, 3 ते 4 चमचे घी वापरायचं. तर मी इथे दोन्ही मिक्स करून वापरलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर हे सगळं तेलावरती छान परतून घ्यायचं. तर आलं लसूण पेस्ट मॅरिनेशनमध्ये सुद्धा वापरलेले आहे, तर इथे मी फक्त अर्धा चमचा वापरलेले आहे. तर हे छान असं तेलावरती परतून घेतलं आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा टाकून घेतला आहे आणि तो सुद्धा तेलामध्ये छान परतून घेतला. तसंच तळून घेतलेला जो कांदा आहे त्यामधला सुद्धा कांदा मी थोडा यामध्ये वापरलेला आहे. आता हे छान सगळं एकजीव असं करून घ्यायचं.
आता हे छान परतून झालं की मग काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी आणि पाव चमचा हळद एवढंच वापरलेलं आहे. आणि नंतर आपण हे मॅरिनेट केलेलं जे पनीर आहे ते यामध्ये टाकून घेऊ. पनीर टाकल्यानंतर ते हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यामध्येच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा वापरलेली आहे आणि अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हे झालेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता यामधलं अर्धं पनीर मी काढून ठेवते, कारण आपण दुसरी जी लेअर बनवणार आहोत तर त्यामध्ये मी यूज करणार आहे. तर मी थोडं पनीर यामधलं काढून ठेवलं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायचे. आता यावरती आपण एक भाताची लेअर लावून घेऊया. तर हे अशा पद्धतीने एकसारखं असं राईस पसरवून घ्यायचा. आणि इथे मी दुधामध्ये थोडासा केशरी कलर मिक्स केला होता, तर तो सुद्धा टाकून घेऊया, त्यामुळे छान कलर येतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जो तळून घेतलेला कांदा त्याची एक लेअर लावायची आणि त्यानंतर मग पनीरची लेअर लावून घ्यायची. अगदी सगळीकडे एकसारखं असं पसरवून घ्यायचं. तर हे सुद्धा झालेलं आहे. आता यावरती आपण परत राईसची लेअर लावून घेऊया. त्यानंतर परत केशरी कलर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळून घेतलेला कांदा. तर हे झालेलं आहे. आणि आता झाकण देऊन साधारण 15 ते 20 मिनिटासाठी मंद आचेवरती छान अशी वाफ काढून घ्यायची. आणि आता चेक करून बघूया. तर बघू शकता खूप छान झालेले, अगदी मोकळी मोकळी अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि तयार आहे आपली paneer Biryani. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.